अहमदाबादमधील सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळ एअर इंडियाचे विमान कोसळले. विमानात एकूण 242 लोक होते. 242 लोकांमध्ये 230 प्रवासी आणि 12 क्रू मेंबर्स होते. प्रवाशामध्ये 169 भारतीय तर 53 ब्रिटनचे, 7 पोर्तुगीजचे आणि 1 कॅनडाचा आहे. बोईंग 787 ड्रीमलायनर विमान लंडनला जाणार होते. आज दुपारी 12 जूनला 1:39 विमानाची उड्डाण घेत असताना विमान कोसळले. मेघानी नगरजवळ धुरांचे लोट उडताना दिसले. विमान कॅप्टन सुमित सबरवाल आणि फर्स्ट ऑफिसर क्लाईव्ह कुदर यांच्या नियंत्रणाखाली होते. 200वर जणांचा मृत्यूची शक्यता सकाळपर्यंत वर्तवण्यात येत होती. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हेही विमानात होते. त्यांचाही मृत्यू झाला आहे. अनेक उद्योगपती देखील विमानात होते. दरम्यान अहमदाबादचे पोलीस आयुक्त GS Malik म्हणाले की पोलिसांना 11व्या सीटवर एक व्यक्ती जिवंत आढळली. अहमदाबादहून लंडनला जाणाऱ्या फ्लाईटमध्ये रमेश विश्वास कुमार सीट नंबर 11वर बसले होते. आतापर्यंतच्या अहवालामध्ये फक्त रमेश विश्वास कुमार जिवंत असल्याचे समोर आले आहे. एअर इंडियाचे विमान ज्या विमानतळावर कोसळले त्या विमानतळावरील मेघनी नगर हे वैद्यकीय महाविद्यालयाच्या वसतिगृहातील गोंधळ असल्याचे सांगितले जाते. विमानाची धडक बसून 20 इंटर्न डॉक्टरचा मृत्यू झाला असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. DCHच्या म्हणण्यानुसार विमान दुपारी 1:39 धावपट्टीवर 23वरून उड्डाण केले व ATCला कॉल आला, पण त्यानंतर विमानाकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. माहितीनुसार गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हेही या विमानात होते. ते मुलीला लंडनमध्ये भेटण्यासाठी जात होते. अपघातस्थळावरून काळा धूर येत असल्याचे दिसून आले. याचा अर्थ असा की विमानात काही तांत्रिक बिघाड होता. एअर इंडिया अजूनही अपघाताबद्दल अधिक माहिती गोळा करत आहेत. अपघातस्थळी बचाव कार्य सुरू आहे. अनेक अग्निशमन गाड्या आणि रुग्णवाहिका पाठवण्यात आल्या आहेत. अद्याप मृतांची अधिकृत पुष्टी नाही.